मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण दापुर गावातील Shani mandir आणि महादेव मंदिर या दोन मंदिरांची माहिती जाणून घेणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि जाणून घेऊयात Shani mandir आणि महादेव मंदिराबद्दलची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, हनुमान मंदिर पाहिल्यानंतर आता आपण मोहन बाबा आपल्याला आता तिसऱ्या मंदिराकडे घेऊन जाणार आहेत. तर मोहन बाबा आता व्हिडिओमध्ये सांगतो.
मित्रांनो, आपण ह्या महादेव मंदिर आणि Shani मंदिराच्या बाबतीत माहिती सांगणार आहे. यापूर्वी आपण मोठे बाबा मंदिर कसं आहे ते कुलदैवत मानलं जातं त्याची माहिती दिली. दोन नंबरचं मंदिर जे आहे ते हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिरामध्ये नवरदेव मिरवल्याशिवाय त्याची पूर्तता होत नाही, म्हणजे ते दोन नंबरचं मंदिर मानलं जातं. आणि त्यानंतर महादेव मंदिर आणि Shani mandir हे पुरातन मंदिर कोणालाही आठवत नव्हते असे या ठिकाणी होते. पण गेल्या दोन वर्षामध्ये या दापुर गावच्या लोकांनी मनावर घेतल्यानंतर त्याचा इतिहास असा झाला की कोणाकडेही पैसे न मागता साधारण पस्तीस ते छत्तीस लाखाच्या आसपास लोकांनी स्वखुशीनं या ठिकाणी मदत केली. आणि स्वखुशीनं मदत केल्यामुळं एका मंदिराचं काम झालं, दुसऱ्या मंदिराचं काम झालं, तिसऱ्याही मंदिराचं काम झालं. म्हणजे एवढी ह्या मंदिराची कृपा आहे. तरी हे महादेवाचं मंदिर जे आहे त्या महादेवाच्या मंदिरामध्ये प पूर्व पूर्वीची आमची अशी प्रथा होती, ज्यावेळेला पाणी नाही गावात होत मग काय करायचं तर महादेव पाण्यामध्ये बुडवायचे. महादेव पाण्यात बुडवताना महादेवाचं मंदिर एक खोल असतं, बाहेरून हे लावायचं, बाहेरनी पाणी वाहून आणायचं आणि महादेव पाण्यात बुडवायचा. महादेव पाण्यात बुडवला म्हणजे पाणी होतो, अशी ती त्या काळची भावनिक जी श्रद्धा होती त्या श्रद्धेनुसार ही श्रद्धा आजपर्यंत चालत आली, परंपरा चालत आली.
भावना भावना श्रद्धा होती, परंपरा
मग आज महादेव मंदिर जे आहे त्याच पद्धतीनं बांधलेलं आहे.
हो,
खालीच त्याचे तुम्हाला इथं मध्ये गेल्यावर दिसन. आता आपण त्या गाभाऱ्याचा प्रवेश करतो.
गाभारा खाली. ओके.
त्याचप्रमाणे Shani मंदिराची सुद्धा अशी हे तर Shani मंदिराची ह्या बाजूला साधारण दोन्ही बाजूचे दोन मंदिरं, त्याचं पूर्वदर्शनी मंदिराचं तोंड होतं त्यावेळेला.
हां हां बरोबर. हां,
मग ह्या बाजूनं महादेव मंदिर, त्या बाजूनं Shani mandir.
Shani
Shani मंदिरामध्ये शनिवारच्या दिवशी गावात आले जे तर ते शनीला तेल वा टाकणार, शनीचं दर्शन घेणार, शनीला रुईचा याचा जो हार घालणार.
दर्शन घेणार. बरोबर
अशी ही परंपरा जी आहे का शि शनी अमावस्येच्या दिवशी अजून मोठी परंपरा असायची, त्या दिवशी प्रत्येक माणसाने शनीचं दर्शन घेतलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
अशा प्रकारे ह्या Shani मंदिराची परंपरा आजपर्यंत चालत आली. आता आपण महादेव मंदिर, Shani mandir एकत्र झालेले दोन्हीची परंपरा बघण्यासाठी चला मंदिरामध्ये चला.
चला चला मित्रांनो.
हो, आता ह्या ठिकाणी आपण Shani मंदिरामध्ये आलेलो आहोत. Shani mandir जे आहे पूर्वी ज्या ठिकाणी होतं त्याच ठिकाणी तीच जागा दर्शवलेली आहे त्या ठिकाणी.
बरोबर.
आणि ह्या ठिकाणी आपण जिथं होतो इथं महादेव मंदिर होतं आणि इथं Shani mandir होतं.
हां. महादेव महादेव मंदिर, Shani mandir.
परंतु जागा, दिशा आणि ज्या काही काही पूर्वीच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये थोडाफार बदल करावा लागला.
बरोबर. वास्तुशास्त्रानुसार बदल करावा लागतो.
आणि त्या बदल करण्याच्या कालावधीमध्ये तिकडची जागा काही सोडून दिली गेली, असं पुढच्या बाजूपर्यंत होतं, पाठीमागची जागा वाढवण्यात गेली आणि हा आकार जागेला देण्यात आला.
हां. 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 हां.
इंजिनियरच्या प्लॅन एस्टिमेटप्रमाणे आम्हाला मंदिर कसं पाहिजे, तर तिकडूनच्या बाजूने मंदिर जे आहे त्यावेळेला अशी परिस्थिती नव्हती, इथपर्यंतच मोठा होता.
बरोबर.
पण ते मंदिर घेण्याचा आम्ही तो निर्णय घेतला, महादेवाचं मंदिर तिकडे घ्यायचं, शनीचं मंदिर इकडे घ्यायचं.
बरोबर.
आता शनीच्या मंदिराबद्दल तुम्हाला माहिती सांगितली आहे मी.
हां.
शनिवारच्या दिवशी आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ जे आहे सकाळी दर्शनाला येताना शनीचं तेल शनिवारच्या दिवशी घातल्याशिवाय तसे जात नाही.
बरोबर.
आता हे आमच्या गावचे दुकानदार आहे, त्यांना पण माहिती आहे, त्यांच्या दुकानातून तेल घेतात, ते या ठिकाणी वाहतात.
हां. हां.
गावाची परंपरा आहे.
बरोबर.
सकाळी उठले तुम्हाला आमच्या गावात शंभर टक्के शेतकरी हे रानात राहणारे, गावात कुणीही शे-, एकही शेतकरी नाही, गावात हे इतर लोक आहे.
बरोबर. हां. हां.
सकाळी जर तुम्ही आले तर सर्व तुम्हाला शेतकरी गावामध्ये दिसतील, सर्व गाव गजबजलेलं दिसेल.
हां.
चहा पाणी काय असेल नसेल ते चार वाजेच्या पुढं पाच वाजेच्या पुढं गावातलं तुम्हाला दिसणार नाही, अशी परंपरा आहे.
बरोबर.
तर शनीची परंपरा तुम्हाला सांगितली.
बरोबर.
शनी महात्म्याचं आमच्या गावावर फार मोठं योगदान आहे आणि ते जाज्वल्य देवस्थान मानलं जातं, ते कुठल्याही नवसाला पावलं जातं, अशी त्यांची परंपरा आहे.
योगदान आहे. बरोबर. बरोबर. बरोबर.
चला तर आता महादेव मंदिराकडे जाऊ.
महादेव मंदिर. हां. तर आता बाबा आपल्याला महादेव मंदिराबद्दल माहिती सांगणार आहेत.
महादेव मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग असं मानलं जातं महादेवाचं मंदिराचं.
बरोबर. बरोबर.
तर हे महादेव मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असल्या कारणाने आता बारा ज्योतिर्लिंगातला माणूस आपल्या सर्वच लोक तिथपर्यंत बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करतील अशा प्रकारचं नाही, परंतु या एक महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आमच्या गावातले लोक आतुरतेनं या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग असल्या कारणाने इथे येऊन महादेवाचं दर्शन घेतात.
हां. बरोबर. बरोबर.
आता महादेवाची परंपरा तुम्हाला सांगितली.
बरोबर.
महादेवाची परंपरा आमच्या गावात अशी जपली. आता बघा हे मंदिर असं आहे, इतकं खोल आहे, तेही मंदिर असंच होतं, पण ते मंदिर छोटंसं होतं.
हां. बरोबर. हं. बरोबर.
मग आता पूर्वीचे लोक आमचे असे करायचे, अरे आपल्या गावाला दुष्काळ पडला, पाणी होत नाही, मग पाणी होत नाही मग काय करायचं, मग महादेवाचं मंदिर पाण्यात बुडवायचं.
हां. बरोबर. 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 बरोबर.
म्हणजे महादेवाला त्याचा थोडासा
हां, म्हणजे देवाला एक साकडं घातल्याप्रमाणे.
साकडं घातलं जायचं.
बरोबर.
मग बायांनी यायचं, पाणी आणायचं. आता एवढं पाणी भरताना खूप पाणी लागायचं, मग ते पाणी भरताना एवढं पाणी भरायचे.
बरोबर. हां.
मग पाणी भरल्यानंतर महादेव प्रसन्न होऊन मग तो पाऊस व्हायचा नाही असं काही नाही, झाल्याशिवाय राहत नसायचा, व्हायचा.
हां. बरोबर. व्हायचं. बरोबर. बरोबर.
कसा असेल त्यांची श्रद्धा, परंतु पाऊस झाल्याशिवाय राहत नसायचा, पाऊस हा व्हायचा.
बरोबर. बरोबर.
अशी या महादेवाची परंपरा आहे.
बरोबर.
आणि महादेवाचं जे मंदिर आहे आता त्याची नव्या संकल्पनेनं जी आपण जी प्राणप्रतिष्ठा करतोय तर जुनं तुम्हाला काही दिसणार नाही, याच्यातलं सगळं नवीन आपण या ठिकाणी केलेलं आहे.
हां. बरोबर. बरोबर.
ही जी शिळा आहे ही सुद्धा नवीन आणलेली या ठिकाणी.
बरोबर. बरोबर.
पूर्वी शिळा नव्हती, पूर्वी अशी मूर्त होती, परंतु शनीच्या मंदिरातली शिळाच आहे कुठं शनेश्वर, त्यामुळं आम्ही शिंगणापूरला जी शिळा आहे त्या हिशोबाप्रमाणे इथं शिळाचं आयोजन केलेलं आहे.
बरोबर. बरोबर. हां. हां. बरोबर, शिंगणापूर. बा बरोबर.
चला तर आता आपण मोठ्या बाबाच्या मंदिराची कहाणी तुमच्या पुढे सादर केली.
हनुमान.
त्यानंतर दोन नंबरचं मंदिर जे आहे ते मारुतीचं हनुमान मंदिर आपण मानलं जातं, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगितली.
बरोबर. बरोबर.
तीन नंबरचं मंदिर जे आहे महादेव मंदिर आणि Shani mandir दोन्हीही एकत्रित होती, याचीही तुम्हाला इतंभूत दापुर गावाच्या वतीने मी माहिती सांगितलेली आहे.
एकत्र असणार. हां, बरोबर.
आता आपण जाणार आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये.
ओके, चालेल.
काय विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आपण जातोय, तर चला तर आपण.
विठ्ठल रुक्मिणी.
मित्रांनो, दापुर गावातील Shani mandir आणि महादेव मंदिर या मंदिरांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.